नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या रानामध्ये जे आपण आधीच्या व्लॉगमध्ये सुद्धा पाहिले असेल की जे आपण फेकणीद्वारे मित्रांनो आपण एका एकरामध्ये कांदे केले होते, तर त्याची आपण दोनदा वेरणी केली होती. आता तिसऱ्यांदा आपण जे जे पाठीमागे जे कांदे राहिले असतील तर ते सरसकट कांदे आपण आज काढून घेणार आहोत, कारण की पावसासुद्धा वातावरण म्हणजे आभाळसुद्धा येत आहे आणि ते जे रान आहे तर ते सुद्धा वाळलेले आहे, कारण की त्याला आपल्याला परत पाणीसुद्धा नव्हते. त्याच्यामुळे एकदा जर त्या कांद्याची जर पाथी वाळल्या तर संपूर्ण जो कांदा आहे तर तो खुडून निघेल. यासाठी मित्रांनो आपण तो जो कांदा आहे तर संपूर्ण काढून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला ट्रॅक्टरलासुद्धा एका ठिकाणी आपल्याला रोटर मारायचा आहे. आपण आधीच्या व्लॉगमध्ये पाहिले असेल की आपल्याला शेडनेटमध्ये रोटर मारायचं आपल्याला काम जे आहे तर ते होते, तर ते आज आपण करणार आहोत. आणि त्याचबरोबर रानातलं कांदे जे आहेत तर ते आज जेवढे काढून होते तेवढे काढणार आहोत आणि उद्या जे आहेत तर ते घरी वाहून आणणार आहोत आणि आपण सावलीला आणून टाकणार आहोत आणि त्यांच्यानंतरनं ते काढणार आहोत. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की ही जी मका आहे तर आपण याला एक पाणी दिलेले आहे, कसे तरी मित्रांनो पाणी आपण दिलेले आहे, तर त्याचा आपल्याला आता मुरघास करायचा आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा की हे जे झाड आहे तर ते कशाचं झाड आहे. याला मित्रांनो फळेसुद्धा दाखवतो. चला तर त्या ठिकाणी आपण रानामध्ये जाऊयात. तर मित्रांनो आपण पाहू शकतो की जी मकाची हाईट साधारणतः एक 6 ते 7 फूट वाढलेली आहे, कारण की मित्रांनो मध्ये तिला पाणी अजिबातच नव्हते. पेरल्यापासून आपण तिला एक पाणी 20 ते 30 दिवसानंतर दिलेले आहे, म्हणजे महिन्याच्या आसपास मित्रांनो एक पाणी दिले आणि त्याच्यानंतर आता एक 20 दिवसापूर्वी आपण एक पाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो रान जे आहे तर ते चांगले असल्यामुळे ही एवढी जी मका आहे तर ती आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की याच्या खालच्या वारात मेघा सुट होते, त्याचा जो थोडासा खोडवा आहे तर तो आलेला आहे. आणि त्याचबरोबर खालच्या वारामध्ये सुद्धा एकदा आपण मका आहे. तर मित्रांनो आपण मुरघास जो आहे तर तो खड्ड्यामध्ये करणार आहे. जर कोणाला खड्ड्याविषयी मुरघास म्हणजे खड्डा मुरघास कसं करतात त्याची जर माहिती हवी असेल तर आपल्या या चॅनलवरती आपण माहिती जी आहे तर ती अपलोड केलेली आहे. आणि आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून हा जो आपण मुरघास करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला पुन्हा एकदा आपण कशा प्रकारे मुरघास करणार आहोत तर त्याची तुम्हाला व्यवस्थित माहिती होईल. पाहू शकता आपण अशा पद्धतीने ही मका आहे.
तर मित्रांनो, आपल्याला यावर्षी अजिबात पाऊस झालेला नाही, तर आपल्याला माहिती होते की पाणी कमी पडणार आहे. याच्यासाठी मित्रांनो आपण हे जे मका आहे तर ती आपण जे दुकानामध्ये 25 ते 30 रुपये किलोने जी मका मिळते तर ती साधी मका मित्रांनो आपण ही पेरलेली आहे. कारण की आपण मागच्या वर्षी आणि या वर्षीसुद्धा जे डेक्कालची 9210 किंवा 9141 असेल किंवा मागच्या वर्षी आपण केली ती ॲडव्हान्टेज 756 असेल तर ते आपण मका करायचो, अशी साधी मका करत नव्हतो. परंतु पाण्याअभावी मित्रांनो आपण ही साधी मका जी आहे तर ती केलेली आहे. तर मित्रांनो आपण आता कांद्याच्या रानामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने पाठीमागे जे कांदे आहेत तर संपूर्ण सरसकट जे कांदे आहेत तर ते आपल्याला काढायचे आहेत. तर मित्रांनो आपल्या रानामध्ये 3 ओळे आहेत, तर त्यातील एक ओळ आता जवळजवळ उरकत चाललेली आहे काढायची. आता वाजलेले आहेत मित्रांनो 12:30. आपण ज्या ठिकाणी परवा नांगरणी आणि कल्टिवेटर केला होता ज्या ठिकाणी शेडनेटमध्ये आपण, तर त्या ठिकाणी आपल्याला रोटर मारण्यासाठी जायचे आहे. कारण की आपल्याला ते जे रान आहे तर ते 2 दिवस सुकून द्यायचे होते आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये rotavator मारायचा होता. त्याच्यामध्ये rotavator मारणार आहे. आपला rotavator आपण कुठेच चालवलेलं नाही आहे, तर त्या ठिकाणी आपण आता फर्स्ट ट्रायल घेणार आहोत. तर मित्रांनो ते जे वावर आहे तर ते 1 एकर आहे. बघूया की त्याला आपण सिंगल मारायचे का मालकाच्या म्हणण्यानुसार त्याला डबल rotavator मारावं लागतोय, तर ते पाहूयात. चला तर आपण आता घरी जाऊयात आणि त्याच्यानंतर rotavator जोडून आपण त्या ठिकाणी जाऊयात आणि आल्यानंतर परत आपण या आपल्या कांद्याच्या वावरामध्ये येणार आहोत आणि कांदे काढणार आहोत. तर मित्रांनो आता आलेलो आहेत आपण घरी. आपले मग तर गोठ्यातील मित्रांनो वासरं आहेत तर बघा कसे बसलेले आहेत. हा शेडमध्ये आपला महिंद्रा आणि आपल्या इथे rotavator. चला तर आपण आता कल्टिवेटर सोडून घेऊयात आणि rotavator जोडून घेऊयात. त्याआधी मित्रांनो आपले हात वगैरे असतील तर स्वच्छ धुवून घेऊयात, कारण की कांद्याने मित्रांनो खराब झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर ना रोटर जोडून घेऊयात. तर मित्रांनो ट्रॅक्टर जरा फाटक्याने स्वच्छ पुसून घेऊयात.
आपण कल्टिवेटर सोडून घेतलेला आहे. आता rotavator जोडूयात, कारण की मित्रांनो मी एकटाच कल्टिवेटर आहे तर तो सोडला, एकट्याने सोडलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काढण्यासाठी मित्रांनो कोण नाही, त्याच्यामुळे एकटाच अशा पद्धतीने ॲडजस्ट करून आपण व्हिडिओ काढत आहोत की त्या ठिकाणी रोटर जोडून घेऊयात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण rotavator जोडून घेतलेला आहे आणि चला तर आपण त्या ठिकाणी ते शेडनेटमध्ये rotavator मारण्यासाठी जाऊयात. तर मित्रांनो, आपण या रानामध्ये rotavator आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने मारलेला आहे. तर मित्रांनो, आता फक्त आपल्याला ते एक साईडने दोन आडताशी मारायचे आहेत आणि जर जमलंच, जर मालकाची जर इच्छा असेल तर आपण याला परत डबल रोटर मारणार आहोत. कारण की मित्रांनो, आपण पाहू शकता की हे जे पोल आहेत तर याच्यामधील जे एक 2 फूट मित्रांनो जे अंतर आहे तर ते राहिलेलं आहे. तर असा rotavator ज्यावेळेस आपण मारेल तर त्यावेळेस ते कवर होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, रान जर आता 2 दिवस वाळल्यामुळे मित्रांनो भरपूर अशी धूळ उधळत होती. आपण पाहू शकतो की आपला जो अवतार आहे तर तो धुळेने खूप खराब झालेला आहे. आणि मित्रांनो, रोटरचा परफॉर्मन्स बघायचं जर झालं तर एक नंबर आहे, काही अडचण नाही आपल्याला. तर म्हणजे आपण जो दुसरा एकदा आपण आपल्या ट्रॅक्टरला लँड फोर्सचा मित्रांनो rotavator जोडला होता एकदा, तर त्याच्यापेक्षा मित्रांनो याचा जो परफॉर्मन्स आहे तर तो अतिशय भारी आहे आणि क्वालिटीसुद्धा मित्रांनो चांगली आहे. जर आता हे जे रान होते ते नांगरटीचे होते, याच्यामध्ये ओल्यामध्ये मित्रांनो लेवल केली होती, त्याच्यामुळे मशीन फिरली होती. ते जे डेखळ होते तर ते अतिशय कडक होते. तर त्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपला जो rotavator आहे तर तो असा दडदड करत नव्हता, म्हणजे जास्त उड्या मारत नव्हता, एक लेवलने मित्रांनो चालत होता. हेच जे डेखळ आहे तर ते आपण पाहू शकता की पायाने सुद्धा फुटत नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे वावर आहे तर ते खाली साईडने निम्मे अशा पद्धतीने एकदम कडक झालेले होते. त्याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपला rotavator जो आहे तर तो एकदम व्यवस्थित चाललेला आहे.
चला तर आपण आता राहिलेले 8 तास मारून घेऊयात आणि जर मालकाला आपण कॉल करूयात की डबल rotavator जर मारायचं असेल तर डबल rotavator मारणार आहोत. त्याने मित्रांनो रान जे आहे तर ते एकदम व्यवस्थित होणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की अशा पद्धतीने आपण याला डबल rotavator मारलेला आहे. आपण पाहू शकता की रान जे आहे तर ते किती भुसभुशीत झालेलं आहे. तर मित्रांनो, आपला जो ट्रॅक्टर आहे तो 85 HP आहे आणि त्याला आपण पाहू शकता की 5.5 फुटी म्हणजे 5 फूट वर्किंग करणारा आपण rotavator वापरतो आहे. तर मित्रांनो, एक नंबर चालतो. काही लोकांना वाटतं की लोडवरती येईल वगैरे असे, आणि ज्यावेळेस आपण rotavatorसुद्धा घ्यायला जातो तर त्यावेळेससुद्धा मित्रांनो काय होते की जे डीलर असतात तर ते सांगतात की तुमच्या ट्रॅक्टरला की हा असा असा रोटर जरा जास्त लोडवर येईल, परंतु मित्रांनो आपण वापरलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे मित्रांनो काही प्रॉब्लेम येत नाही. आपण बिनधास्त 36 ब्लेडचा मित्रांनो rotavator आपण आपल्या 85 HP ट्रॅक्टरला वापरू शकता.